एकदा एक प्रसंग असा घडला की पंढरपुरामध्ये परिसा भागवत एक राहत होता आणि परिसा भागवत हे रुक्मिणीचे भक्त. ते बोलतात. हा, परिसा भागवत हे रुक्मिणीचे भक्त. एक दिवशी रुक्मिणी माता प्रसन्न झाल्या. आईसाहेब लवकर प्रसन्न होतात, मातेचं अंतकरण आहे. रुक्मिणी माता प्रसन्न झाल्या आणि प्रसन्न होऊन रुक्मिणी मातेने परिसा भागवताला एक परीस दिला आणि तो परीस घेतला परिसा भागवताने आणि थोड्या दिवसामध्ये परिसा भागवत हा श्रीमंत झाला. परिसाचा गुणधर्म आहे तो लागताची प्रसंगी सोन्याची होय. तो लोखंडाला लावला की लोखंडाचं सोनं करतो. काही दिवसामध्ये परिसा भागवत गावामध्ये श्रीमंत झाला पंढरपुरामध्ये. ही कीर्ती सर्वत्र पसरली की परिसा भागवत श्रीमंत झाला. एक दिवशी नामदेव महाराजांच्या अर्धांगिनी आमच्या राजाई आईसाहेब चंद्रभागेवर पाणी भरण्यासाठी गेले असताना त्यांची भेट परिसा भागवताच्या पत्नीबरोबर झाली आणि विचारलं, कशी आहेस ग तू? ती म्हटली बरी आहे. राजाई तू कशी आहेस ग? मी पण बरी आहे. मग बोलता बोलता राजाईने पटकन विषय काढला की तुम्ही अगदी कमी दिवसामध्ये श्रीमंत झालात, त्याच्यामुळे तुमचं संपूर्ण गावात कौतुक होत आहे. तिने पटकन सांगून टाकलं की माझे पती आहेत ना रुक्मिणीचे भक्त आहेत आणि रुक्मिणी माता म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी आहे. हो, तिच्याकडे आपण जर मागितलं तर ती कधी देत नाही असं होत नाही. राजाबाई म्हणतात म्हणजे रुक्मिणीचे भक्त आहेत म्हणून रुक्मिणी मातेने त्यांना परीस दिला आणि तुझे पती तुझे सासरे आयुष्य गेलं त्यांची पांडुरंगाची पूजा करून, त्याचा रंगही काळा आहे आणि त्याने तुमच्या संसाराचं सुद्धा काळं करून टाकलं. हा, बऱ्याचशा लोकांनी अशा गोष्टीमुळे देव सुद्धा बदलले अलीकडच्या काळामध्ये. हो, काही लोकांनी पंढरपूरच्या वाऱ्या बंद केल्या आणि शिर्डीच्या वाऱ्या सुरू केल्या. आता श्रीमंत श्रीमंत होण्यासाठी परमार्थच नाही मुळामध्ये, अंतःकरणाची स्थिती बदलण्यासाठी परमार्थ आहे. म्हणून तुमच्या डोक्यात जर गैरसमज असेल की मी परमार्थ करताना श्रीमंत होईन, डोक्यातून विषय काढून टाका तुम्ही. आपल्याला मिळणारी श्रीमंती ही तुमच्या भाग्याने मिळते. भाग्याचे नि भडसे उद्यमाचे नि मिसे, समृद्धी जात आपैसे घर रिगे. पन्नास टक्के तुमचं भाग्य आणि पन्नास टक्के तुमचे कष्ट एकत्र आले की माणसं श्रीमंत होतात. म्हणून लक्षात ठेवायचं, कष्ट करायचे, थांबायचं नाही, कधीतरी भाग्य अनुकूल होतील. आणि देवळात गेल्यानंतर देवाकडे ऐश्वर मागायचं नाही कधी. माझ्या पतीला परीस दिलाय, राजाबाई म्हणतात, मग मला तो परीस द्या ना एका दिवसापुरता. नाही ग, माझा पती परिसाशिवाय जातच नाही कुठं. गेला तरी परीस कमरेला बांधून घेऊन जातो, जेवायला बसला तरी परीस समोर ठेवतो, आणि झोपले तरी परीस उशाला घेऊन झोपतात. मग तुला मी देऊ कधी? राजाबाई म्हणतात, एक काम कर ना, फक्त थोड्या वेळापुरता मला द्या, मी तुमच्या पाया पडते. आता आहे ना आमची परिस्थिती खूप खालावलेली, आमच्या मुलांना खाण्यासाठी सुद्धा काही नाही. आणि माझ्या माता भगिनींचं हृदय ना दयेने भरलेलं असतं. मी प्रत्यक्ष बघितलंय, रेल्वेमध्ये चढल्यानंतर दोन पुरुष एकमेकांकडे इतक्या रागाने बघतात जसं सात जन्माचं वैर. काय कुणास ठाऊक, काहीच वैर नसतं. पण एखादी महिला जर बसली असेल खाली तर ती पहिला प्रश्न विचारते उभं राहिलेल्या बाईला, हा, तुम्ही कुठून आलात? हा, मी अकोल्याची. अकोल्याची म्हणजे कुठली हो? अहो मी तांबोळची. मग ती म्हणते मी धुमाळवाडीची. झाली ओळख, चला या बसा. हे बायांचं अंतकरण आहे. आणि हे आपले रागाने बघतात जसं काय सात जन्माचं वैर, हाड वैर जसं काय. दया आली परिसा भागवताच्या पत्नीला. पती झोपला होता, उशाचा परीस काढला, दिला राजाबाईला, पटकन घेऊन ये परत. ठीक आहे, मी पटकन आणते परत. घरी घेऊन गेली राजाबाई परीस. आणि घरी घेऊन गेल्यानंतर हातामध्ये जे मिळेल ना त्याला लावायला लागली. टिकाव भेटला सोनं, फावडा सोनं, और बरं का, कुऱ्हाड, कोयता, भिंतीचे खिळे सुद्धा नाही सोडले, सर्व सोन्याचे करून टाकले. परत नेऊन द्यायचं आहे आणि म्हणून सगळं सोन्याचं केलं. नामदेव महाराज उठले, उठून बघतात तर घरामध्ये सगळं चकाचक दिसतं, घर चमकतं. विचारलं, राजाबाई हा काय प्रकार आहे, कुठं शिकलीस अशी विद्या, तू घरात सगळं सोनं केलं? विद्या विद्या काही नाही, तुम्ही आयुष्यभर त्या पांडुरंगाच्या मागं लागले. रुक्मिणीच्या भक्ताला रुक्मिणीने परीस दिलाय, त्याची ही जादू आहे. परिसा भागवताच्या पत्नीची मेहरबानी आहे. राजाबाई म्हणते, हा बघा परीस, हा बघा परीस म्हटल्यावर नामदेव महाराजांनी जी उडी मारली, हातातला परीस खेचला आणि धावत सुटले चंद्रभागेकडे. चंद्रभागेकडे धावत सुटले. राजाबाई मागं धावते, अहो थांबा ना, तो आपला नाही लोकांचा आणलेला आहे मागून, मागं सुद्धा बघत नाही. पुंडलिकाच्या मंदिराजवळ गेले आणि तिथून दिला फेकून चंद्रभागेमध्ये. राजाबाई जमिनीवर पडल्या आणि मातीमध्ये लोळू लागल्या. आता मी काय उत्तर देऊ? पहाटेचा प्रहर झालेला आहे आणि अशा पहाटेच्या प्रहरी राजाबाई कपाळ बडून रडतात तिथं चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये. आता मी काय करू? हो, तेवढ्यामध्ये सकाळी परिसा भागवत उठला, उशाला परीस नाही. पत्नीला विचारलं, पत्नीने खरं खरं सांगितलं, मी नामदेवाच्या पत्नीला दिला होता परीस थोड्या वेळापुरता, जा घेऊन ये. गेली. त्यांनी सांगितलं, अहो आमच्या त्यांनी तुमचा परीस चंद्रभागेत फेकून दिला, कोण विश्वास ठेवील? नाही विश्वास ठेवला, तुम्ही लपून ठेवलाय परीस, मी शपथ घेते माझ्या पा माझ्या मुलाबाळांची. त्यांनी परीस फेकून दिला. घरी गेली परिसा भागवताची पत्नी, सांगितलं परिसा भागवताला, त्यांनी परीस चंद्रभागेत फेकून दिला. परिसा भागवत गावातली पंचमंडळी घेऊन आले, नामा पटकन परीस दे, उशीर झालाय. आणि म्हणून नाहीतर मी तुला राजाच्या दरबारात नेऊन उभा करीन आणि तुला दंड करायला लावीन, माझा परीस मला पटकन दे. नामदेव महाराज म्हटले, मी दिला चंद्रभागेत फेकून, त्याचं काय काम आहे आपल्या वैष्णवाला, मला परीस पाहिजे. असा हट्टावर जेव्हा परिसा भागवत आला तेव्हा नामदेव महाराज परिसा भागवताला घेऊन चंद्रभागेच्या वाळवंटात गेले. थांब इथं परिसा, मी आलो. चंद्रभागेच्या डोहामध्ये बुडी मारली आणि वर येताना एवढे असे ओंजळभर खडे आणले. ते खडे नव्हते, ते परीसच होते. सांगितलं, हे घे, एवढे परीस आहेत बरं का, लावून बघ लोखंडाला, खरे आहेत का खोटे आहेत. तो उचलायचा, लोखंडाला लावायचा, लोखंडाचं सोनं व्हायचं. आणि ते सगळे परीस होते. मग नामदेव महाराज त्याला सांगतात, यातला तुझा कुठला असेल ना तो घे, म्हणजे मी बाकीचा फेकायला मोकळा होईल. तुझा पटकन घे, म्हणजे बाकीचे मी फेकून द्यायला मोकळा. परिसा भागवताचे डोळे खडखडा उघडले. मी आयुष्यभर धनाची अपेक्षा करून रुक्मिणीची भक्ती केली, रुक्मिणी मातेने मला एक परीस दिला, पण या नामाने आयुष्यभर पांडुरंगाची भक्ती केली, त्या पांडुरंगाने चंद्रभागेचे सगळे खडेच परीस करून टाकले. आणि म्हणून खरोखर हा नामा हो एवढा मोठा भक्त आहे का त्याने जे इच्छा करावी ती पांडुरंगाने पूर्ण करावी. मग नामदेव महाराज जे देवाकडे मागतील ते देव दे, देत होता. म्हणून ते म्हणतात, मला आज तुझ्याकडून काहीच नको, मी जे मागतो तेच दे, हेची हेच पाहिजे मला. काय तर चरण सेवा अखंडित, तुझ्या चरणाची सेवा मला अखंड पाहिजे हे भगवान. आणि म्हणून तुमच्या चरणाची सेवा मला अखंड पाहिजे, कारण तुमची चरण सेवा करून माझ्या मनाचं समाधान झालेलं नाही, ती मला पुन्हा पुन्हा मिळावी एवढीच फक्त इच्छा आहे देवा. म्हणून चरण सेवा अखंडित.